आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कालसर्पयोग राहू केतूचा जो ॲक्सेस आहे त्या ॲक्सेसवरनं त्या ॲक्सेसच्या बा एका बाजूला सगळे ग्रह जर बसलेले असतील तर त्याला कालसर्प योग असं आपण म्हणतो. मग हा कालसर्प योग नेहमीच वाईट असतो का? नाही, तो नक्कीच चांगला असतो. संघर्ष जरूर करायला मिळाला होतो, पण यश हे नक्की देतो आणि ते दीर्घकाळ टिकणारं देतं. केवळ नुसतं यश दिलंय आणि ते टिकलं नाही असं होत नाही. पण या कालसर्पा योगामुळे येणारा एखादा तरी त्रास हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला सहन हा करावाच लागतो आणि म्हणूनच त्याला कालसर्प योग असं म्हणतात. की जो आपल्याला भीतीदायक वाटतो पण तो तितकासा भीतीदायक असेल असं नाही. आता आज आपण मुरारी बापूंच्या पत्रिकेतला हा शंखचूड कालसर्प योग हा पाहणार आहोत. पहा, हा नवम आणि तृतीय भावातून होणारा कालसर्प योग आहे. हा कालसर्प योग नवम भाव हा भाग्याचा भाव आहे पहा. तिथून काय पाहतात? नवम आणि दशम धर्मकर्पादी योग, म्हणजे आपण जे काही काम करतो ते काम धर्माच्या उपयोगी होण्यासाठी म्हणून केलं जातं. आणि मुरारी बापूंच्या कुंडलीमध्ये आपल्याला हा योग झालेला दिसतो, कारण भाग्यात राहू आणि तृतीयात केतू अशा पद्धतीने त्यांच्या कुंडलीमधले सगळे ग्रह पडलेले आहेत पहा, की ज्याच्यामध्ये उदित भागामध्ये काही ग्रह आणि लग्नामध्ये असणारा रवी, चंद्र आणि बुध यामुळे त्यांची वाणी किती उत्कृष्ट होती. त्यांचा जन्मच झाला होता मुळे रामकथा करण्यासाठी, म्हणजे त्यांच्या भाग्यातून आलेल्या त्यांच्या वंशाच्या आजोबा पणजोबा यांच्या साधनेमुळे त्यांचा जो जन्म झालेला होता तो केवळ रामकथा करण्यासाठी, म्हणजे ते भाग्यच घेऊन आलेले होते की एखाद्या ध्येयाने प्रेरित होऊन ते कार्य धर्मासाठी करायचं. कारण राहूने त्याची पंचम दृष्टी ही लग्नावर टाकलेली आहे आणि लग्नामध्ये रवी, चंद्र आणि बुध आहेत. रवी वाचल्यामुळे काय झालं की जे काही ध्येय गाठायचं आहे त्या ध्येयासाठी अथक प्रयत्न करायचे आणि ते सातत्याने प्रयत्न करायचे. ते प्रयत्न त्यांनी सातत्याने केले पहा, कुठेही कुचराई केली नाही. त्याचप्रमाणे चंद्र तिथे असल्यामुळे ते भावूक होते, म्हणजे चंद्रवंशीय रामाच्या कथा सांगण्यामध्ये ते स्वतःला पूर्ण बुडवून घेत होते पहा. आणि तिथेच बुध असल्यामुळे त्यांच्या वाणीमध्ये जन्मतःच एक गोडवा होता आणि तो आजही आपल्याला त्यांच्या तोंडून रामकथा ऐकताना जास्तीत जास्त आनंद आणि प्रेम अनुभवायला मिळते.